पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचं नवं नाव राजगड असं ठेवण्यात आलंय. त्यामुळे आता velhe taluka यापुढे राजगड या नावानं ओळखला जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रथम राजधानी असलेल्या राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी velhe taluka आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या सूचनेनंतर महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी हा निर्णय घेतलाय. वेल्हे तालुक्यातील 70 पैकी 58 ग्रामपंचायती तसंच पुणे जिल्हा परिषदेनं नवा नाव बदलाच्या मंजूर केलेल्या ठरावाला महसूल विभागानं मान्यता दिली आहे. महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी हा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. राजगड नावाला केंद्र सरकारची मान्यता मिळाली आहे. महाराष्ट्र सरकार या संदर्भात नवं राजपत्र जारी करणार आहे. दरम्यान या संदर्भात chandrashekhar bawankule आणि nana patole यांनी काय प्रतिक्रिया दिल्यात आपण पाहूया.
आजपासनं आता velhe taluka हा वेल्हे नसून राजगड राहणार आहे. तर वेल्हे तालुक्याला राजगड असा त्या ठिकाणी नाव देण्याचा निर्णय झाला. महाराष्ट्राकरता अभिनंदनाची गोष्ट आहे. अनेक वर्षापासून हा प्रस्ताव आजचा नव्हता, अनेक वर्षापासून वेल्हेकर हे राजगड मागत होते, नाव राजगड हे नाव जास्त मागणी करत होते, पण हा होत नव्हता. पण आज हा निर्णय झाला.
सरकार नावं बदलवण्यामध्ये एक्सपर्ट आहे, पण राजगडला म्हणजे त्याला राजगड नाव दिलं असेल तर मग राजगडासारखा कारभार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा कारभार या महाराष्ट्रात व्हावा. नुसतं नाव बदलून चालणार नाही. राजगड नाव दिलं त्याचं स्वागतच करू, पण शिवाजी महाराजांसारख्या विचारानं हे महाराष्ट्र चालावं.